Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी ट्यूब फुटल्याने ॲपे वाहनाचा अपघात, एका वयोवृद्धाचा मृत्यू, वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. चौधरी पेट्रोल पंप गुरु नानक धाब्याजवळील घटना. आर्णी तालुक्यातील शेलू गावावरून पॅसेंजर भरून जवळा येथून आर्णीकडे येत असताना नागपूर तुळजापूर एन एच तीनशे एकसष्ट रस्त्यावर चौधरी पेट्रोल पंप ते गुरुनानक ढाबा या रस्त्यादरम्यान ॲपे वाहन क्रमांक एम एच एकोणतीस एन चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी या ॲपे वाहनाचा चालक शेलूवरून जवळामार्गे आर्णी येथे जात असताना त्याचे ॲपे वाहनाचा चाकांमधील ट्यूब फुटल्याने वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ॲपे पलटी होऊन वाहनामध्ये बसलेले पॅसेंजर यांना रस्त्यावर अपघातात जबर मार लागल्याने त्यातील मृतक नामे सुरेश धनेश्वर मनवर बावन्न वर्ष राहणार शेलू ब्राह्मणवाडा तालुका आर्णी याचे डोक्याला जबर मार लागल्याने हा अपघातात मरण पावला, तर इतर चार ते पाच जखमी झाले. त्यांना यवतमाळ शासकीय रुग्णालय येथे रेफर करण्यात आले. वाहन एन एच तीनशे एकसष्ट रस्त्यावर पलटी, घटनास्थळावर आठवड्यातून दुसरी घटना. या घटनेचा तपास आर्णी पोलीस स्टेशनचे अंतर्गत बीट जमादार सतीश भाऊ चौधरी, सहाय्यक पोलीस यासह पत्रकार गणेश एकंडवार घटनास्थळी उपस्थित होते. Maharashtra Kranti News प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.